नमस्कार मंडळी पैठण नगरपालिकेच्या इतिहासात इलेक्शन नगर प्रक्ष आणि नगरपालिकेचे पोचलेली आहे कारण काही काय असताना प्रशासकीय कारणामुळे पुढे गेले असं समजते उद्या कदाचित आम्ही त्याला रेट पिटिशनला भरून चॅलेंज देण्याचा प्रयत्न करणार आहोतच परंतु आज इलेक्शन कमिशनला स्टेट इलेक्शन कमिशनला आपण कळवलेलं आहे की आज या जिल्ह्यात महाबळेश्वर आणि फलटण बाकीचे बाकीच्या इलेक्शन्स होऊन जाणार आहेत तीन तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत आणि या निकालांचा परिणाम आमच्या इलेक्शनवर होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने लोकसभेचे इलेक्शन असते विधानसभेचे इलेक्शन जर टप्प्याटप्प्याने होणार असेल तर निकाल बाकी एकाच दिवशी निघतात त्याच पद्धतीने या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर बाकीच्या नगरपालिकेचे निकाल हे <laughs> राखून ठेवावेत या निमित्ताने कार्य करणाऱ्यांना कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्या सगळ्याला वाटेल की अजून दहा दिवस कसं करायचं फुल ताकदीने दहा दिवस पुढे तरी गेलं तरी आपल्याला प्रसाराला लागायचं आहे कंटाळायचं नाही जी काही यंत्रणा आत्तापर्यंत उभं राहिली हे काही वातावरण झालं ते टिकवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे तेव्हा उमेद हारू नका विजय आपला नमस्कार